बेघर पक्ष्यांना हक्काचा निवारा देणारे आदर्श निसर्गप्रेमी मुन्ना शेख. निसर्गप्रेमी मुन्ना शेख यांची पक्षी सप्ताहात सुद्धा सिंहाचा वाटा. उंच आकाशात भरारी घेणाऱ्या पाखरांनाही विसाव्यासाठी निवारा लागतोच. मात्र अलीकडेच सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलात त्यांचा निवारा हरवत चाललाय. त्यासाठी कृत्रिम घरट्यांची निर्मिती करून घरोघरी जाऊन ते लावण्याचा उपक्रम निसर्गप्रेमी तथा शेख मोहम्मद शेख मकबूल उर्फ मुन्ना शेख यांनी पक्षी सप्ताहात सुरुवात केली आहे. मागील काही वर्षांपासून शेख मुन्ना हे निसर्ग संवर्धनासाठी विविधांगी उपक्रम राबवतात. तसेच दरवर्षी पक्ष्यांसाठी पाण्याचे पात्र तसेच घरट्यांचं वितरण करत असतात. यंदाही या उपक्रमास त्यांनी पक्षी सप्ताहातून सुरुवात केली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात 5 ते 12 नोव्हेंबर दरम्यान पक्षी सप्ताह साजरा करण्यात येतो. या सप्ताहात पक्षी संवर्धनासह विविध पक्ष्यांची सर्वसामान्यांना माहिती व्हावी म्हणून जनजागृती करण्यात येते. या सप्ताहाचं औचित्य साधून मुन्ना शेख यांनी पक्ष्यांसाठी लाकडापासून बनवलेल्या घरट्यांचं वितरण सुरू केलंय. मंगळवार दिनांक 5 नोव्हेंबर 2024 रोजी पक्षी सप्ताहाच्या उद्घाटनाच्या दिवसापासून त्यांनी या अभिनयाला सुरुवात केली आहे. त्यांनी लाकडापासून पक्ष्यासाठी सुमारे 100 घरटी तयार केली आहेत. अलीकडे वृक्षांची संख्या कमी होत असून सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलात चिमणी, बुलबुल, मैना, मुनिया यांसारख्या असंख्य पक्ष्यांना घरटी बनवण्यास योग्य जागा उपलब्ध होत नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी अनेक समस्या. निसर्गप्रेमींच्या वतीनं अशी कृत्रिम घरटी ठिकठिकाणी लावण्यात येतात. त्याला पक्ष्यांचा अलीकडे प्रतिसादही मिळतोय. अनेक घरट्यांमध्ये चिमण्या, बुलबुलनं आपला संसार थाटल्याचं दिसून येते. गेल्या अनेक दिवसांपासून निसर्गप्रेमी मुन्ना शेख यांनी बार्शी टाकळी तालुक्यात विविध उपक्रम राबवले. ते नेहमी पर्यावरण पूरक चांगले राहण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतात. मुन्ना शेख यांची सर्पमित्र निसर्ग संवर्धन बहुउद्देशीय संस्था असून या संस्थेच्या माध्यमातून ते नेहमी सामाजिक कार्य करत असतात. निसर्गहिताचे नेहमी काम करत असल्याने त्यांचे निसर्गावर अतिशय मनापासून प्रेम कायम आहे. त्यामुळे ते नेहमी पर्यावरण आणि पक्षाचे संरक्षण व्हावं यासाठी नेहमी प्रयत्न करत असतात. प्रदीप गावडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.